हा.
हा?
वास येतोय?
नाही.
हे असं काय? हो हो.
ऍक्च्युली काय झालं ना की खूप दिवसांनी तो चावला.
कोण?
डास.
अच्छा, डास.
हो, म्हणजे आमच्या घरात नाही येत अजिबात डास, पण मी जशी घराबाहेर पडली ना तर कंपाऊंड वर अशी माझी वाट बघत उभा होता. आला आणि माझ्या होटाला डायरेक्ट चावला. पण ठीक आहे, डास तर डास, 3 महिन्यांनी कोणी का होईना चावला.
ही बघ बिचारी चिकनी मॅडम ऑनलाईन आली पण असेल शिकायला.
चिकणी मोरे, हॅलो, चिकणी काय? हा,
तुम्ही आहो काय?
मुलासमोर चिकणी वगैरे काय म्हणता?
म्हणजे ह्याच्या समोर तुम्हाला चिकनी नको म्हणायला पाहिजे होता. तुम्हाला लाजायला प्रॉब्लेम झाला असेल नाही?